नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, जेव्हा रात्री तुम्ही रूममध्ये आला होता त्यावेळी प्रिया ही बाथरूममध्ये लपलेली होती आणि तिला मीच बाथरूममध्ये लपवलं होतं. या गोष्टीचं सायलीला फारच वाईट वाटत असतं. प्रिया बाथरूममध्ये लपलेली होती या गोष्टीपेक्षा arjun आपल्याशी खोटं बोलला ही गोष्ट तिला जास्त इम्पॉर्टंट वाटत असते आणि नेमकं त्याच गोष्टीचं तिला वाईट वाटत असतं. sayali रडत असते आणि म्हणत असते की सर, आत्तापर्यंत मला असं वाटत होतं की ही रूम माझीसुद्धा आहे आणि माझी रूम असल्यामुळे या रूममध्ये कोणी यायचं आणि कोणी नाही यायचं याचा एकदा तरी तुम्ही मला विचाराल, पण खरं तर माझाच गैरसमज झाला होता. इथल्या कुठल्याच गोष्टीवर माझा अधिकार नाही आहे. arjun म्हणतो की मिसेस sayali प्लीज तुम्ही रडू नका, हे बघा इथल्या सगळ्या गोष्टीवर तुमचा अधिकार आहे, परंतु अहो झालं असं की आपण नाटकं करत होतो ना आणि मी जर तिला काढून दिलं असतं रूममधून तर तिला डाऊट आला असता या सगळ्या गोष्टीचा. आपण हे सगळं नाटक करतोय ना आणि तुम्हालाही ही गोष्ट माहिती आहे ना. त्याचवेळी रविराज तिथे येतो आणि म्हणतो की ज्युनियर. arjun आणि sayali लगेचच सावध होतात. sayali लगेचच डोळ्यातलं पाणी पुसते. रविराज त्यांना विचारतो की काय रे, मी तुम्हाला डिस्टर्ब केलं का? तेव्हा arjun म्हणतो की नाही नाही, अजिबात नाही. रविराज अर्जुनला म्हणतो की ठीक आहे, मग एका केसबद्दल मला तुझ्याशी बोलायचं होतं आणि तेच बोलण्यासाठी आलो होतो. arjun म्हणतो की अच्छा अच्छा, बोल ना मग. तेव्हा sayali म्हणते की ठीक आहे, तुम्ही दोघं बोला, मी तोपर्यंत खाली जाते. sayali म्हणते की ठीक आहे, तुम्ही दोघं बोला, मी खाली जाते. arjun म्हणतो की ओके. आता sayali तुम्ही दोघं म्हटल्यामुळे अर्जुनला असं वाटतं की चला sayali आपल्यावर नाराज नाहीये आणि सायलीकडे बघून तो ओके म्हणत असतो. तेव्हा sayali मात्र रागाने त्याला लुक देत असते आणि तिथून निघून जाते. arjun आता रविराजला बसायला सांगतो. तर जेव्हा sayali आता कॉफीचा मग घेऊन खाली येत असते तर इकडे sayali जेव्हा जिन्यावरनं खाली उतरत असते त्यावेळी प्रिया ही अर्जुनच्या रूममध्ये चाललेली असते आणि ते बघून sayali आता जिन्यामध्येच उभी राहते. प्रियाला ती वरतीच जाऊ देत नसते. तेव्हा प्रिया तिला म्हणते की काय चाललंय तुझं, मला दिसत नाही का मला वरती जायचंय? तेव्हा sayali म्हणते की तुला वरती कशाला जायचंय आणि वरती कशाला जायला पाहिजे, कारण तुझी खोली तर खालीच आहे ना. तेव्हा प्रिया म्हणते की मला माझ्या खोलीमध्ये नाही, मला अर्जुनच्या खोलीमध्ये जायचंय. आता तर मात्र sayali दोन हात करून प्रियाचा रस्ता अडवत असते. sayali म्हणते की अच्छा, म्हणजे आमच्या खोलीत चालली आहे तर. तेव्हा प्रिया म्हणते की काय ग, तुला ऐकायला वगैरे कमी येतं का? मी तुला सांगितलं ना की मी अर्जुनच्या खोलीत चालले म्हणून, चल सरक. असं म्हटल्यावर सायलीला खूप राग येतो. प्रियाचा हात पकडते आणि सरळ तिला बाहेर खेचत घेऊन जाते. इकडे रविराज हा अर्जुनला म्हणत असतो की arjun, तुलाही माहिती आहे की मी आता कामामधून निवृत्ती घेतली आहे आणि ती वात्सल्य आश्रम मर्डर केस हे फक्त मी तन्वीच्या हट्टामुळे घेतली आणि मग त्यानंतर कामं वाढत गेली, परंतु आता मला कामाकडे नाही तर प्रतिमाकडे लक्ष द्यायचं आहे. arjun म्हणतो की I understand, मला सांग ना की तुला काय हेल्प हवी आहे माझी. रविराज म्हणतो की माझी अशी इच्छा आहे की माझ्या सगळ्या केसेस तू हँडल कराव्यात. हे ऐकून अर्जुनला खूप आनंद होतो आणि arjun म्हणतो की हो नक्कीच मी असं करेल, मी आजच चैतन्याला सगळ्यांचे डिटेल्स घ्यायला सांगतो. sayali आता बाहेरच्या दरवाजाने प्रियाच्या रूममध्ये जाते आणि प्रियाला घेऊन तिच्या रूममध्ये आलेली असते आणि म्हणत असते की हे बघ, ही आहे तुझी खोली आणि ह्या खोलीतच तू राहायचं, उगाचच दुसऱ्यांच्या खोल्या नाही गाठायच्या आणि ती खोली आमची आहे. तेव्हा प्रिया म्हणते की हा मग काय झालं, त्या खोलीमध्ये तिसऱ्याने प्रवेश नाही करायचा असं कुठं लिहिलंय?
sayali म्हणते की अगं पण तुला आमच्या खोलीत जायचं कशाला असतं, आणि हे बघ प्रिया, तुला सांगून ठेवते की तुझं जे काय चाललंय ते मला कळत नाही असं नाहीये, इतकी भोळी नाहीये मी, लक्षात ठेव. तेव्हा प्रिया म्हणते की भोळी, आणि हसायला लागते आणि म्हणते की तू भोळी नाहीयेस ग, तू मूर्ख आहेस मूर्ख, आणि म्हणूनच तुझा नवरा इतक्या लवकर तुला कंटाळलाय आणि माझ्या प्रेमात पडलाय. sayali म्हणते की हे बघ तू वाटेल ते बोलू नको हा, नाहीतर. तेव्हा प्रिया म्हणते की नाहीतर काय, थोबाड फोडशील माझं. गाल पुढे करते आणि म्हणते की फोड ना, फोड माझं थोबाड, इथल्या वस्तूही फोडून टाक किंवा मग खिडकीच्या काचा फोड, जे काही वाटेल ना ते सगळं कर, परंतु तुझा नवरा तुझ्यापाशी येणारच नाहीये. तर इकडे अर्जुनचं आणि रविराजचं बोलणं झालेलं असतं. रविराजने सगळ्या केसेस अर्जुनला दिलेल्या असतात. अर्जुन आनंदात असतो. रविराज फक्त तेवढं सांगण्यासाठी अर्जुनकडे आलेला असतो आणि रविराज आता निघालेला असतो. तेव्हा अर्जुन रविराजला थांबवतो आणि म्हणतो की सिनियर, मला तुझ्याशी जरा बोलायचं होतं. रविराज म्हणतो की हो बोल ना, काय बोलायचं होतं. तेव्हा अर्जुन म्हणतो की हे बघ सिनियर, खरं तर प्रतिमा आत्या घरी परत आली आहे ही खूप आनंदाची गोष्ट आहे, पण मला एकच प्रश्न पडतो की तेव्हा तुला प्रतिमा आत्याची जी डेड बॉडी सापडली होती ती कोणाची होती? ती कोणाचीही असू दे, परंतु त्या डेड बॉडीचा डीएनए त्या डेड बॉडीचा डीएनए तन्वीच्या डीएनएशी कसा काय मॅच झाला? रविराजला आता घडलेला प्रकार आठवायला लागतो. जेव्हा डेड बॉडीचं कन्फर्मेशन करण्यासाठी रविराज आणि फॅमिली गेलेले असतात तेव्हा पोलिसांनी सांगितलेलं असतं, चेहरा तर नीट कळत नाहीये, परंतु शरीरावरनं असं वाटतंय की ह्या प्रतिमाच असायला पाहिजे. सोबतच प्रतिमाजवळ एक लॉकेट सापडलेलं असतं आणि ते प्रतिमाचंच असतं. नंतर तो डीएनए मॅच करण्यासाठी प्रियाचं ब्लड सॅम्पल नेलं जातं आणि प्रियाचा आणि त्या डेड बॉडीचा डीएनए देखील मॅच होतो. या सगळ्या गोष्टी आता रविराजला आठवत असतात. रविराज अर्जुनला म्हणत असतो की खरं तर अर्जुन तू जे काही बोलतोय ते खरं बोलतोय. खरं तर मलाही या गोष्टीचा विचार माझ्या मनामध्ये आला होता, परंतु प्रतिमा आली त्यामुळे मी या सगळ्या गोष्टी जरा बाजूलाच ठेवल्या. अर्जुन म्हणतो की येस I can understand, परंतु आता हा विचार आपण करायलाच हवा ना. रविराज म्हणतो की हो, आता ही वेळ आली आहे की आपण नीट त्याची शहानिशा करूनच घेतली पाहिजे. तेव्हा ती बॉडी प्रतिमाची आहे असं सांगण्यात आलं होतं तेव्हा त्याच्यासोबत आणखी देखील काही पुरावे होते, पण तरी सुद्धा ती बॉडी प्रतिमाचीच कशी काय आणि तो डीएनए कसा काय मॅच झाला, मला ह्या गोष्टी अजूनही समजत नाहीये. अर्जुन म्हणतो की सिनियर मला सांग की तू टेस्ट कुठे गेल्या होत्या? तेव्हा रविराज म्हणतो की सिटी हॉस्पिटलमध्ये. अर्जुन म्हणतो की याचा अर्थ जे काही गडबड झाली आहे, जो काही घोटाळा झालाय तो तिथेच झालाय. तर रविराज म्हणतो की मी एक काम करतो, हॉस्पिटलच्या डीनला जाऊन भेटतो. मी त्यांना विचारतो की ती गेलेली बाई तन्वीची कोणीही लागत नसताना सुद्धा त्या बाईचा डीएनए तन्वीशी कसा काय मॅच झाला? अर्जुन म्हणतो की मग सिनियर मी सुद्धा तुझ्यासोबत येतो. तेव्हा रविराज म्हणतो की नाही नाही तू नको येऊस, कारण हा सगळा काय प्रकार आहे हे पहिल्यांदा मी बघून येतो आणि याबद्दल कोणालाही काहीही कळू देऊ नको आणि घरात तर अजिबात नको. प्रतिमाबद्दल पूर्णाजी खूपच हळव्या आहेत आणि तसं हे डीएनए डेड बॉडी हे सगळं वगैरे ऐकून त्यांना फार त्रास होतो. अर्जुन ठीक आहे म्हणतो. मग रविराज आता तिथून निघून गेलेला असतो. तर इकडे प्रियाचं आणि सायलीचं बोलणं सुरू असतं. प्रिया ही सायलीला आरसा दाखवत असते आणि सायलीला म्हणत असते की sayali तुला माहिती आहे का, तिला म्हणत असते की काल रात्री जेव्हा तू तुमच्या खोलीत गेली होतीस ना तेव्हा मी तिथेच होते आणि तुला माहितीये तुझ्याच नवऱ्याने मला तुमच्या बाथरूममध्ये लपून ठेवलं होतं.
अगं आता तूच या गोष्टीचा विचार कर ना की आमच्यामध्ये जर काही खास नातं नसतं तर तो माझ्याशी असं का वागला असता, मला बाथरूममध्ये का लपवलं असतं. sayali मनात विचार करत असते की खरं तर ना हे सगळं यांनी ऐकायला हवं होतं, म्हणजे यांना कळलं असतं की एक गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवल्यामुळे ही प्रिया कशी माझ्या डोक्यावर नाचते. प्रिया अजून चढून ओढून सायलीला सांगत असते की अगं sayali तुला माहितीये का आमच्यातलं हे खास नातं जे आहे ना, जेव्हा मला arjun अलिबागला घेऊन आलो होतो ना तेव्हा कळलं होतं. इतकी रोमॅन्टिक ट्रिप होती ना काय सांगू तुला. तेव्हा sayali चिडते आणि म्हणते की रोमॅन्टिक ट्रिप, रोमॅन्टिक ट्रिप फक्त ती तुझ्यासाठी असं म्हणतात. sayali गप्प बसते, कारण sayali आता सत्य सांगणार असते की ती रोमॅन्टिक ट्रिप म्हणजे तुझ्यासाठीच टाकलेला ट्रॅप होता. sayali स्वतःवर कंट्रोल करत प्रियाला म्हणत असते की ते फक्त तिथे तुझ्यासाठी आले नव्हते, त्यांना काम होतं तिथं. आणि अगं प्रिया तू कितीही प्रयत्न कर परंतु हे मला सोडून तुझ्याकडे कधीही येऊ शकत नाही. प्रिया हसायला लागते आणि म्हणते की तुला खरंच वाटतंय का की तुझा नवरा तुला सोडून कुठेही जाणार नाही? सायलीच्या गालाला पकडून ती म्हणत असते की बिचारी ग बिचारी. sayali आता बोट दाखवून प्रियाला म्हणत असते की हे बघ प्रिया, बिचारी वगैरे काही नाहीये हा मी. जेव्हा एखादी परस्त्री ही नवऱ्याच्या जवळ येत असते तेव्हा ती नागाचा फणा काढून उभी असते. प्रिया म्हणते की हो का, ठीक आहे मग मग मी सुद्धा आता तुला चॅलेंज करते की तुझ्या या घरात राहून मी तुझ्या नवऱ्याला इतकं आपलेसं करेल की तो स्वतः माझ्या मागे मागे फिरेल आणि मग तुझा तो फणा काढून काहीही उपयोग होणार नाही. सायलीला खूप प्रियाचा राग येत असतो, ती प्रियाला बोट दाखवत असते, परंतु प्रिया आता सायलीचं बोट खाली करते आणि प्रिया आता तिथून निघून गेलेली असते. सायलीला मात्र प्रियाचा खूप राग येत असतो आणि त्यापेक्षाही जास्त राग तिला अर्जुनचा येत असतो, कारण अर्जुनच्या एका चुकीमुळे तिला प्रियाचं एवढं ऐकून घ्यावं लागलेलं असतं. इकडे पूर्णा आजी आणि कल्पना ह्या बोलत असतात. पूर्णा आजी कल्पनाला म्हणत असते की कल्पना बघ ना माझी अवस्था काय होऊन गेली आहे, म्हणजे क-, प्रतिमा माझ्या समोर आहे तरी सुद्धा मी तिच्याशी बोलू शकत नाही आणि ना ती मला ओळखू शकते. मला तर असं वाटतंय की कधी एकदाची तिची स्मृती येईल आणि मग सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा पहिल्यासारख्या होतील. कल्पना की पूर्णाई माझी सुद्धा अवस्था अगदी तशीच आहे. प्रतिमा फक्त माझी नणंद नव्हती हो, प्रतिमा ही माझी खूप चांगली मैत्रीण आहे. आम्ही दोघींना एकमेकींचं सगळं काही सांगायचो, पण मला आता तिला काही बोलणं शक्य नाहीये. पूर्णाजी म्हणते की आता तिला काही बोलणं शक्यच नाहीये. कल्पना म्हणते की पूर्णाई तुम्हाला आठवतंय जेव्हा मी लग्न करून घरामध्ये आले होते ना तेव्हा मी फार बावरले होते, पण त्यावेळी मात्र प्रतिमाने माझी मनस्थिती ओळखली आणि मला जवळ घेतलं. पूर्णाजी म्हणते की खरं तर सगळ्यांना आपलंसं कसं करावं हे खरं तर प्रतिमाकडनं शिकावं, पण बघ ना गं त्याच प्रतिमासाठी आज आपण सगळे कसे परके झालोय. कल्पना कपड्यांच्या घड्या घालत असते आणि कपाटामध्ये ठेवताना तिला एक कानातल्याचा बॉक्स दिसतो. पूर्णाजीला ती दाखवते आणि म्हणते की पूर्णाई तुम्हाला आठवतंय का हे कानातले माझ्याकडे कसे आले होते? पूर्णाजी विचारते की कसे ग? आणि मग आता कल्पनाला तो प्रसंग आठवत असतो. प्रतिमा ही कल्पनासाठी चहा घेऊन आलेली असते. प्रतिमा कल्पनाला म्हणत असते की अगं तुला माहितीये का हे तर माझ्याकडे हट्टच धरून बसले की माझ्याकडे हट्टच धरून बसले की तन्वीसाठी, अ, सोन्याच्या बांगड्या करायच्या म्हणजे करायच्याच. मी तर त्यांना म्हटलं की तुमची हौस आहे तर ती पूर्ण करून घ्या, परंतु माझं हे सगळं सोनं आहे तर ते तन्वीचंच आहे की. त्यावेळी कल्पनाचं लक्ष हे प्रतिमाच्या कानातल्यांकडे जातं आणि ती प्रतिमाला म्हणते की अगं प्रतिमा तुझे कानातले खरंच किती सुंदर आहेत गं, मी तर याआधी तुझ्याकडे कधीच नाही बघितले. प्रतिमा म्हणते की अगं हो, अगदी एक दोनदाच घातले मी ते, तुला आवडले का हे कानातले? कल्पना म्हणते की हो, खूप आवडले. त्यावेळी प्रतिमा लगेचच तिचे कानातले काढून देते आणि कल्पनाला म्हणते की घे, तुला आवडलेत ना खूप, माझ्याकडून तुझ्यासाठी. कल्पना म्हणते की अगं काय करतेस तू, वेडावली आहेस का? मी तुला फक्त म्हटलं की मला दागिने आवडलेत म्हणून. आणि प्रतिमा अगं सोन्याचा दागिना असा लवकर देऊन नसतो टाकायचा कोणाला. तेव्हा प्रतिमा तिला उत्तर देते की अगं कल्पना, हे दागिने सोन्याचे आहेत हे महत्त्वाचं नाही आहे, हे दागिने मी तुला देते ना हे महत्त्वाचं आहे आणि त्यापेक्षाही ते तुला जास्त आवडले हे महत्त्वाचं आहे. तर कल्पना म्हणत असते की काहीही काय गं तुझं. तेव्हा प्रतिमा आता बळच कल्पनाच्या हातामध्ये ते कानातले देते आणि म्हणते की नाही नाही, हे आता तुलाच ठेव आणि तुला हे कानातले खरंच खूप छान दिसतील, तुला आवडलेत ना, मग माझ्याकडून हे तुझ्यासाठी. कल्पना हसते आणि म्हणते की खरंच कमाल करतेस ग तू, आणि हसते आणि म्हणते की thank you. कल्पनाला त्या सगळ्या गोष्टी आठवत असतात आणि मग ती प्र-, पूर्णाजीला सांगत असते की तेवढ्या वर्षांपासून हे कानातले मीच वापरतीये. पूर्णाजी म्हणते की कल्पना, हे कानातले बघून तुला तुझा टाइम आठवला, मग कल्पनाला सुद्धा तिचा काळ आठवेल का हे कानातले बघून? हे कानातले तिला ओळखीचे वाटतील का? कल्पना म्हणते की काय माहीत. पूर्णाजी म्हणते की आपण तिला दाखवून बघूयात का? कल्पना म्हणते की हो पूर्णाई, आपण तिला दाखवूयात हे कानातले, परंतु आपण तिच्याशी फार काही बोलायला नको, म्हणजे जर प्रतिमा अस्वस्थ झाली ना तर आपण लगेचच तिथून निघून येऊयात, म्हणजे प्रतिमाला जास्त त्रासही होणार नाही. पूर्णाजी म्हणते की ठीक आहे, मी काहीच बोलणार नाही, पण तू प्रतिमाला हे कानातले दाखवल्याशिवाय पण गप्प बसणार नाही. मग कल्पना आणि पूर्णाजी दोघी मग कल्पना आणि पूर्णाजी दोघीही आता मग कल्पना आणि पूर्णाजी दोघंही प्रतिमाला, अ, कानातले दाखवण्यासाठी गेलेले असतात. आणि मित्रांनो, यामध्ये फनी पार्ट असा आहे की कल्पना आणि पूर्णाजी, अ, यामध्ये फनी पार्ट असा आहे की कल्पना आणि पूर्णाजी प्रतिमाला दागिना दाखवण्यासाठी निघालेले असतात, कानातले दाखवण्यासाठी निघालेले असतात, परंतु दोघीही निघतात आणि कानातलं मात्र बेडवरच असतं. म्हणजे नक्की हा काय दाखवायला निघाल्यात. इकडे sayali ही किचनमध्ये काम करत असते. arjun आता किचनमध्ये येतो. arjun हा सायलीला म्हणत असतो की मिसेस sayali, तुम्हाला माहिती आहे का सिनियर काय म्हटला? तेव्हा sayali अर्जुनशी एक नाही दोन नाही काहीच बोलत नसते. arjun सायलीला म्हणतो की मिसेस sayali, तुम्ही अजूनही माझ्यावर चिडलायत का? अहो तुम्हाला सांगितलं ना मी काय झालं ते. आता काल रात्री जे काही घडलं त्यात माझी चूक होती का? तेव्हा sayali फक्त अर्जुनकडे बघत असते. arjun म्हणतो की काय करू आता, उठाबशा काढू? ठीक आहे, काढतो उठाबशा मी, असं म्हणून arjun आता कान पकडून उठाबशा काढत असतो. arjun एक दोन तीन चार अशा उठाबशा काढत असतो आणि जेव्हा चौथी उठाबशा काढत असतो तेव्हा तो बसायला जातो आणि नेमकी तेव्हा प्रिया तिथे येते आणि म्हणते की arjun. नेमका त्यावेळी arjun हा खाली बसलेला असतो आणि प्रियाला ही गोष्ट समजलेली नसते की arjun उठाबशा काढतोय ते. arjun खालीच लपलेला असतो आणि सायलीला तो इशारे करत असतो आणि म्हणत असतो की प्लीज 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 तन्वीला सांगू नको की मी इथं लपलोय, नाहीतर तिला डाऊट येईल. तर अर्जुनचा राग आलेला असतो आणि ती त्या मनस्थितीतच नसते, नाटकं करण्याच्या मनस्थितीत तर ती अजिबातच नसते. प्रिया सायलीला विचारते की sayali, मी आताच अर्जुनचा इथे आवाज ऐकला, arjun कुठे? तेव्हा sayali म्हणते की अगं arjun सर ना, हे बघ ना इथे येत ते, खाली येत arjun सर. प्रिया आता किचनमध्ये येते आणि अर्जुनला म्हणते की arjun, तेव्हा arjun तेव्हा arjun हळूच मान वर काढतो आणि प्रियाला हाय करत असतो. प्रिया arjunला विचारते की arjun तू असा खाली का बसला होतास रे? तेव्हा arjun म्हणतो की अगं तन्वी मोबाईल मोबाईल खाली पडला होता ना म्हणून खाली बसलो होतो मी. sayali मात्र काहीही बोलत नसते, मनामध्ये म्हणत असते की मी रागवले म्हणून मी उठाबशा काढत होतो हे सांगायला प्रियाला काय लाज वाटते का? प्रिया arjunला म्हणते की arjun आता तुला तुझा फोन मिळालाय ना, चल ना मग किचनमध्ये काय करतोयस? आणि असं म्हणून arjunचा ती हात पकडते आणि त्याला डायरेक्टली बाहेर घेऊन जाते. sayali प्रियाला म्हणते की अगं प्रिया तू सगळ्यांसाठी लापसी बनवणार होती ना, त्याचं काय झालं, करणार आहेस ना? तेव्हा प्रिया म्हणते की त्याचं काय करायचं ना ते तूच ठरव. प्रियाने arjunचा हात धरलेला असतो आणि arjunला ओढत ती घेऊन जात असते. आता कल्पना तिथे येते आणि ती प्रियाला विचारते की अगं तन्वी तू arjunचा हात खेचत त्याला कुठे घेऊन चालली आहेस? प्रिया ही कल्पनाला म्हणत असते की मामी त्याचं काय आहे ना, माझं arjunकडे एक काम आहे म्हणून त्याला घेऊन चालली आहे मी. कल्पना म्हणते की अगं तन्वी पण arjun किचनमध्ये होता, मग सायलीकडेच त्याचं काहीतरी काम असेल ना. अगं नवरा बायकोला काही प्रायव्हसी वगैरे देतेस की नाही? आणि तुझं जे काही काम असेल ना ते तू नंतर कर, तू एक काम कर ना, तू जाऊन asmitaशी गप्पा मार. प्रिया म्हणत असते की अगं पण मामी. तेव्हा कल्पना म्हणते की अगं कशाला इथे टाइमपास करतीये, जा बरं asmitaशी गप्पा मार, तुला छान वाटेल तिच्याशी गप्पा मारून. प्रियाचं तोंड अगदी एवढं एवढं झालेलं असतं आणि मूड ऑफ करून आता ती तिथून निघालेली असते. खरं तर सासू असावी तर कल्पनासारखी असावी, मुलापेक्षाही जास्त सुनेचा विचार करणारी. प्रिया तिथून निघून गेल्यावर कल्पना ही arjunला जाब विचारत असते. arjunला ती म्हणत असते की arjun काय चाललंय रे हे सगळं, आणि तन्वी जे काही तुझ्या मागे पुढे करतेय ना ते मला अजिबात आवडत नाहीये. आणि तुला असं नाही वाटत का हल्ली तू सुद्धा तिच्याशी जास्त चांगलं वाटतोय, जास्तच चांगला वागतोय, आधी तर ती तुला तुझ्या डोळ्यासमोर सुद्धा नको होती ना, मग तुला आता काय झालंय? sayali मात्र मजा घेत असते, कारण कल्पना मात्र arjunला चांगली झापत असते आणि जे काही सायलीला बोलायचं असतं ते कल्पनाने ऑलरेडी बोलून दिलेलं असतं, त्यामुळे sayali फक्त मजा घेत असते या सगळ्या गोष्टींची. arjun हा कल्पनाला म्हणत, आता arjunला कल्पनाला काय उत्तर द्यावं हे कळत नसतं, त्यामुळे कल्पनाला तो म्हणत असतो की अगं मम्मा तुला माहिती आहे ना प्रतिमा आत्या प्रियाला जवळही येऊ देत नाही, त्यामुळे ती बिचारी फार हर्ट झाली आहे गं, आणि परत मला तसंच वागून तिला आणखी हर्ट करायचं नाही म्हणून मी तसं वागतोय, बाकी काही नाही. कल्पना arjunला म्हणते की अरे परंतु ती तुझ्या सारखी सारखी जवळ येते ना, ही गोष्ट तुला जास्त सहन करायची गरज नाहीये. म्हणजे हे बघ तू तिच्याशी नीट वाग, परंतु तिचं वाटेल ते वागणं खपवून घेऊ नकोस. आणि sayali आता तू समजाव तुझ्या नवऱ्याला. sayali फक्त मान डोलावते. कल्पना आता तिथून निघून गेलेली असते. arjun आता पुन्हा किचनमध्ये येतो, सायलीशी काही बोलायला जातो, तेव्हा sayali arjunला म्हणते की ऐकलत ना आई काय म्हणालात त्या, तुमचं प्रियाशी असं वागणं ना सगळ्यांच्या नजरेत येतंय. arjun म्हणतो की अहो पण हा, तेव्हा sayali म्हणते की तुम्ही थांबलात का, तुम्ही तर उठाबशा काढत होतात ना, काढा मग उठाबशा. आणि उठाबशा तशाही चारच झाल्यात, बाकीच्या कोण काढेल, चला काढा उठाबशा.
असं म्हणत arjun म्हणतो की फाईन. arjun आता रागाने उठाबशा काढायला परत सुरुवात करतो. arjun उठाबशा काढताना सायलीला म्हणत असतो की प्रियाला ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्लॅन कोणाचा होता? आपल्या दोघांचा होता, परंतु फसलं कोण गेलंय? मीच. मला काय माहित होतं ती इथे राहायला येणार आहे म्हणून. असं म्हणून arjun आता उठाबशा काढायचा थोडा थांबतो आणि थोडी विश्रांती घ्यायला लागतो. sayali म्हणते की का थांबलात का तुम्ही, चला उठाबशा काढा. arjun म्हणतो की हो हो काढतोय ना मी, आणि पुन्हा उठाबशा काढायला सुरुवात करतो आणि म्हणतो की अहो मिसेस sayali, हाच एक चान्स आहे प्रियाला ट्रॅपमध्ये अडकवण्याचा. अर्जुनला आता उठाबशा काढून थोडा त्रास व्हायला लागतो. सायलीला समजतं आणि ती म्हणते की ठीक आहे, बस झालं आता. arjun सायलीला म्हणतो की मिसेस sayali, तुम्हाला कळत कसं नाही, आता ती इथे राहायला आली म्हटल्यावर ती माझ्याशी सगळं काही शेअर करेल, विलास मर्डर केस बद्दल सुद्धा ती सगळं काही बोलून टाकेल आणि तुम्हालाही माहिती आहे की आपण हे सगळं जे काही करतोय ते मधुभाऊ लवकर सुटावे म्हणूनच तर करतोय ना, आणि मग तरी सुद्धा तुम्ही का चिडताय? तेव्हा sayali मनात विचार करते की हे सगळं मधुभाऊंसाठी चाललंय हे मला चांगलंच माहिती आहे आणि तरी सुद्धा मी माझी चिडचिड नाही थांबवू शकत आहे, परंतु हे जे दुःख होतंय ते मला काय जगातल्या सगळ्या मुलींना होऊ शकतं, सगळ्या बायकांना होऊ शकतं. arjun सायलीला म्हणतो की अहो मिसेस sayali, तुम्ही का चिडलात? तेव्हा sayali आता एवढं एवढं तोंड करून म्हणत असते की मी चिडले कारण तुम्ही जोडीदाराशी खोटं बोललात. arjun खूपच खुश होतो आणि म्हणतो की जोडीदार, you mean life partner? Sayali पुन्हा तिचे शब्द चेंज करते आणि म्हणते की नाही, म्हणजे मला असं म्हणायचं होतं की या प्लॅनमधल्या जोडीदाराशी तुम्ही खोटं बोललात. तुम्ही तर मला ही गोष्ट सांगितली नाही की तुम्ही तर मला ही गोष्ट सांगितली नाही की ती आपल्या खोलीमध्ये लपली होती म्हणून, तुम्ही माझ्याशी खोटं बोललात ना. तेव्हा arjun म्हणतो की याचा अर्थ तुम्ही मला आता जेलमध्ये टाकणार मी खोटं बोललोय म्हणून. तेव्हा sayali म्हणते की पुन्हा जर माझ्याशी खोटं बोललात ना तर खरंच जेलमध्ये टाकेल. arjun म्हणतो की fine fine fine, I promise you की मी तुमच्यापासून काहीही लपवणार नाही. आता एक छान स्माईल करा बरं. तेव्हा sayali आता स्माईल करते. अर्जुनला ती म्हणते की बरं ठीक आहे, कॉफी देऊ का तुम्हाला? arjun म्हणतो की नाही नाही, आता कॉफी वगैरे नको, मी आता चैतन्याला वरती घेऊन जातो आणि आम्ही दोघं काम करत बसतो. sayali म्हणते की अहो सर, थोडीशी तरी पिऊन जा ना, पटकन बनेल कॉफी. तर arjun म्हणतो की नाही मिसेस sayali, आता प्यायलाही वेळ नाहीये आणि पोटात साठवायलाही जागा नाहीये. arjun आता तिथून निघून गेलेला असतो. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे प्रिया ही अर्जुनसाठी कॉफी घेऊन आलेली असते. अर्जुनला ती कॉफी देत असते. arjun म्हणत असतो की नाही नाही, मला नकोय कॉफी. परंतु आता त्याचवेळी sayali तिथे आलेली असते आणि प्रिया म्हणत असते की arjun प्लीज कॉफी घे ना माझ्या हातून आणि one for you one for me आणि Arjun this is your favourite coffee असं प्रिया जेव्हा म्हणते तेव्हा सायलीला चांगल्याच मिरच्या झोमतात आणि सायलीला खूप राग आलेला असतो. sayali आता किचनमध्ये जाते आणि भली मोठी कॉफी उकळवायला ठेवते आणि रागा रागाने म्हणत असते की आता जितकी कॉफी प्यायची ना तितकी कॉफी प्या. त्याचवेळी arjun तिथे येतो आणि म्हणतो की sayali ऐक ना, मला काहीतरी खायला दे ना. sayali लगेच तिथे कॉफीचा मग घेऊन येते, अर्जुनच्या समोर ठेवते आणि अर्जुनला म्हणते की ही घ्या तुमची फेवरेट कॉफी. arjun म्हणतो की मिसेस sayali, अहो पण मी खायला मागितलं होतं ना. sayali म्हणते की हो मग तरी सुद्धा तुम्हाला तुमची फेवरेटच कॉफी प्यायची आहे ना, आपलं ठरलंय ना. sayali आता रागाने अर्जुनकडे बघत असते. बिचाऱ्या अर्जुनला हेच समजत नसतं की आता नक्की मिसेस सायलींना झालंय तरी काय आणि त्यांना कुठल्या गोष्टीचा राग आलाय, बरं मला एवढे कॉफी का पाजताय हेही त्यांच्या लक्षात येत नसतं. मित्रांनो, या भागाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you.